नांदेडच्या प्रेमप्रकरणाचा जातीय विखारामुळे भयंकर शेवट, सक्षम ताटेची केस प्रकाश आंबेडकर लढवणार का? अंजली आंबेडकर म्हणाल्या, न्याय देण्यासाठी आम्ही संघर्ष करू. नांदेडच्या इतवारा परिसरात गेल्या आठवड्यात सक्षम ताटे या तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. सक्षमचे आचल ममेडवार या तरुणीशी प्रेमसंबंध होते. मात्र जात वेगळी असल्यामुळे ममेडवार कुटुंबियांना आचल आणि सक्षम ताटेचे प्रेमसंबंध मान्य नव्हते. त्यामुळे आचलचे वडील आणि भावांनी सक्षम ताटे याची गुरुवारी संध्याकाळी गोळ्या घालून आणि डोक्यात फरशी घालून हत्या केली आणि त्यानंतर आंचल मामेडवार यांनी सक्षम ताटे ही याचे अंत्यविधी सुरू असताना त्याच्याशी प्रतिकात्मक लग्नाचे विधी पार पाडले आणि या दोघांच्या अंगाला हळद लावण्यात आली होती आणि त्यानंतर आंचल ममेडवार हिने कपाळाला सक्षमच्या नावाचे कुंकू लावले. हा व्हिडिओ देशभरात व्हायरल झाल्यानंतर जातीय विखारातून घडलेल्या या घटनेला वाचा फुटली आणि या पार्श्वभूमीवर बुधवारी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नी अंजली आंबेडकर यांनी सक्षम ताटे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आचल ममेडवार आणि सक्षम ताटे यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आम्ही संघर्ष करू असंही म्हटलेलं आहे.
सक्षमची असलेली मैत्री तोडावी याच्यासाठी आचलवरती पुन्हा पुन्हा तिच्या कुटुंबाकडनं दडपणं आणली जात होती. हे आचलनी दोन व्हिडिओ रिलीज करून त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सक्षम ती अठरा वर्षाची पूर्ण होण्याच्या आधी एकदा तक्रार करून त्याला पॉक्सोमध्ये अडकवलं होतं, पण त्याच्यातनं ती अठरा वर्षाची पूर्ण झाल्यावरती तो गुन्हा खोटा होता, माझ्यावर दडपण आणलं होतं, हेही तिने सांगितलेलं आहे. ज्या दिवशी सक्षमची हत्या झाली त्या दिवशी तिच्या त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करायला पुन्हा आचलला पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तिने अत्यंत ठामपणाने सांगितलं की माझी कुठलीही तक्रार नाही आहे. आणि आचलच्या बयानानुसार पोलिसांनी तिच्या समोरच तिच्या भावाला सांगितलं की तू एवढ्या बाकीच्या सगळ्या प्रकरणं घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो, त्याच्यापेक्षा त्याला म-, त्या मुलाला मार आणि मग पोलीस स्टेशनमध्ये ये. या सगळ्या गोष्टी आचलने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. हे प्रकरण हे जात वर्चस्ववादातनं घडलेलं प्रकरण आहे, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा कित्येक वेळेला त्या मुलाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची होती याचा जास्ती बाऊ केला जातो आणि त्याचा त्याच्यामुळे घडलेल्या गुन्ह्याचं एक क्षुल्लकीकरण करणं याचा एक जो जाणीवपूर्वक पोलिसांकडनं प्रयत्न केला जातो तो होऊ नाही आणि त्याच्यात सक्षमला न्याय मिळायला पाहिजे. आमची नांदेड पोलिसांकडनं अशी अपेक्षा आहे की याच्यापूर्वी अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये जे घडलं ते आता घडणार नाही आणि अतिशय निपक्षपातीपणे पोलीस याची चौकशी करतील आणि अक्षयच्या कुटुंबाला क-, या-, जसा न्याय मिळाला नाही तसं न घडता सक्षमच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये, अ, निश्चितपणे न्याय मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Nanded.